रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करताना तलाठ्यांना दमदाटी व कॉलर पकडून धक्काबुक्की करून ट्रॅक्टर पळवून नेत वाळू माफियांनी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चालक व मालक यांच्याविरुद्ध 23 जुलै रोजी गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची घटना 22 जुलै रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील बाळदे साकवद रस्त्यावर घडली आहे. या प्रकरणी तलाठी शुभम गवळी यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. तालुक्यात गौण खनिजची अवैध व चोरटी वाहतूक रोखण्यासाठी तहसीलदार महेंद्र माळी यांच्या आदेशाने गौण खनिज प्रतिबंधक पथक नियुक्त करण्यात आले असून त्याद्वारे गस्त घालण्यात येत आहे. दरम्यान 22 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास सदर गस्ती पथक हे बाळदे साकवद रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी सापळा रचला असता एक विना क्रमांकाचा निळ्या रंगाचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह येताना दिसला. ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास वाळू अवैधरित्या भरलेली होती. पथकाने ट्रॅक्टर थांबवून कारवाई करण्याचा प्रयत्न केला असता मागून मोटरसायकलवर आलेल्या व्यक्तीने ट्रॅक्टर चालकाला पळवून घेऊन जाण्यास सांगितले आणि तलाठ्यांना दमदाटी करून फिर्यादी शुभम गवळी यांची कॉलर पकडून त्यांच्यासह अन्य सहकाऱ्यांना धक्काबुक्की करून शासकीय कारवाईत अडथळा निर्माण केल्याची फिर्याद दाखल केली. दाखल फिर्यादीवरून संदीप प्रकाश थोरात आणि ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Sachin Mali करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.